सोलापूरच्या बार्शी तालुक्यात वाघाचा मुक्त संचार सुरू आहे. हा वाघ बार्शी व येडशी परिसरात आढळून आलाय. आतापर्यंत वाघानं एकाही माणसावर किंवा पाळीव प्राण्यांवर हल्ला केलेला नाही, ही सुखद बाब आहे. या भागात वाघाला शिकार करण्यासाठी भरपूर शिकार आहे. यामुळे वाघाचा या भागात मुक्काम वाढल्याचं बोललं जात आहे. सध्या वाघाचे काय अपडेट आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सोलापूर जिल्ह्यात आलेला वाघ हा 500 किलोमीटरचा प्रवास करून आला आहे. त्याला पकडण्यात यावं अशी मागणी बार्शी तालुक्यातून होते. पण नॅशनल टायगर कॉन्झर्वेशन अथॉरिटीच्या नियमानुसार वाघाला पकडण्यासाठीची परवानगी मिळणं कठीण आहे, कारण वाघानं अजूनही कुठेही माणसावर हल्ला केलेला नाही. वाघानं रानडुकरांची शिकार केली असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे, पण या आधारे त्याला पकडता येणार नसल्याचं वन्यजीव अभ्यासकांचं मत आहे. वाघाला पकडण्याऐवजी त्याचा वापर करण्यात यावा, ज्यामुळे साधे डुक्कर, रानडुक्कर, नीलगाय यांचा बंदोबस्त होईल. वाघानं रानडुकराचा एक नर खाल्ला तर एका विणीच्या हंगामात 40 डुकरांची संख्या कमी होते. यामुळे कांदा, ऊस, केळी यासह इतर पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो, अशी माहिती वन्यजीवरक्षक भरत छेडा यांनी दिली.